नमस्कार श्रोत्यांनो, आज आपण ऐकणार आहोत श्री नवनाथ भक्तिसार कथामृत अध्याय 21वा. हा अध्याय आहे गोरक्षनाथांना मोहवण्याचे मैनाकिनीचे सर्व प्रयत्न कसे निष्फळ ठरले याची हृदयस्पर्शी कथा. मच्छिंद्रनाथांनी गोरक्षनाथांना त्या नगरीत थांबवून घेतल्यानंतर मैनाकिनीने गोरक्षनाथांचे मन तेथेच रमावे यासाठी अनेक प्रयत्न केले. ती त्यांच्यावर स्वतःच्या पुत्रापेक्षाही अधिक प्रेम करू लागली. त्यांच्या खाण्यापिण्याची, झोपण्याची, बसण्याची योग्य वेळी योग्य व्यवस्था ठेवू लागली. उंची वस्त्रे, दागदागिने, सुखसोयी कशाचीही कमी ठेवली नाही. परंतु इतकी सुखे मिळूनही गोरक्षनाथांचे मन त्या वैभवात रमले नाही. ते नित्य मच्छिंद्रनाथांना म्हणत, गुरुदेव, तिन्ही लोकात मान्य असलेली आपली योग्यता असताना या विषय सुखांच्या खाड्यात का अडकून पडत आहात? आपण कोण आहोत? आपला अवतार कशासाठी आहे आणि कोणते कर्म करण्यासाठी जन्म घेतला आहे याचा थोडासा तरी विचार व्हायला हवा. सर्व संगांचा त्याग करून या मोहातून मुक्त व्हावे. गोरक्षनाथांच्या या उपदेशामुळे मच्छिंद्रनाथांच्या अंतःकरणात विरक्तता उत्पन्न झाली. मग त्यांनी मायापाश सोडून आपल्या मुलुखात जाण्याचे वचन दिले. हे ऐकून गोरक्षनाथ आनंदी झाले. परंतु मच्छिंद्रनाथांच्या मनात द्वंद्व निर्माण झाले. तिलोत्तमेला त्यांनी सांगितले, गोरक्षामागे गेल्या वाचून सुटका नाही, पण तुला सोडून जाण्याची हिंमतही होत नाही. तेव्हा तिलोत्तमा म्हणाली, तुम्ही गेलाच नाहीत तर तो तुम्हाला कसा नेईल? मच्छिंद्रनाथांनी तिला दिलेले वचन आणि गोरक्षाबरोबर झालेले संवाद सर्व काही तिला सांगितले. म्हणाले, दोन संकटात अडकलो आहे. एकच उपाय आहे, तू गोरक्षनाथांना मोहवून टाक. परंतु तिलोत्तमा निराश होऊन म्हणाली, मी आधीच सर्व उपाय करून पाहिले, माझ्या करामतींचा काहीच उपयोग झाला नाही. तरीही मच्छिंद्रनाथांनी तिला आणखी एकदा प्रयत्न करण्यास सांगितले. एके दिवशी गोरक्षनाथांनी पद्मिनीला सांगितले, आज मी मच्छिंद्रनाथांना घेऊन तीर्थयात्रेस निघतो. तेव्हा पद्मिनी दीन स्वरात म्हणाली, बाळा, मी तुला माझा मोठा मुलगा मानते. भावाचं पाठबळ आहेच. आम्ही इथे अन्नवस्त्र घेऊन सुखात राहू. परंतु गोरक्षनाथांच्या मनात दया उत्पन्न झाली नाही. ते स्पष्ट म्हणाले, आम्हाला त्रैलोक्याच्याही राज्याची पर्वा नाही, मग तुझ्या या स्त्री राज्याची काय पर्वा? आम्ही योगी आहोत, या भूषणांचे आम्हाला महत्त्व नाही. पुष्कळ विनवण्या करूनही ते थांबायला तयार नव्हते. शेवटी पद्मिनीने एक वर्ष थांबण्याचा आग्रह केला.
गोरक्षनाथ म्हणाले, 6 महिने झाले आहेत, आता अधिक थांबणार नाही. मग तिने आणखी 6 महिन्यांची विनंती केली. शेवटी गोरक्षनाथ तयार झाले, पण अट घातली, त्या मुदतीनंतर जाण्याची तारीख आजच ठर.
चैत्र शुद्ध प्रतिपदेचा दिवस ठरला.
काही दिवसांनी मैनाकिनीने गोरक्षनाथांना जवळ बसवले. म्हणाली, बाळा, तुझे लग्न करून द्यावे असे वाटते. सुनेबरोबर खेळत हसत माझे आयुष्य सुखात जाईल. परंतु गोरक्षनाथ ठाम होते. ते म्हणाले, माझ्या 2 कर्णमुद्रिका आहेत, तिसरीची इच्छा नाही आणि आता विवाह मला शोभत नाही. ती पूर्णपणे निराश झाली. यानंतर पद्मिनीने एक सुंदर स्त्री खेळण्याच्या निमित्ताने रात्री गोरक्षनाथांकडे पाठवली. ती सोंगट्याचा पट घेऊन आली. नेत्रकटाक्ष, हावभाव, अगदी निर्लज्जपणाचे प्रयत्नही केले, परंतु गोरक्षनाथांवर कसलाही परिणाम झाला नाही. अखेर ती स्त्री खिन्न होऊन परत गेली. अशा रीतीने मैनाकिनीचे सर्व प्रयत्न व्यर्थ ठरले. निश्चित दिवस जवळ आला. संपूर्ण नगरी शोकमग्न झाली. गोरक्षनाथ शिंगी फावडी घेऊन मच्छिंद्रनाथांना घेण्यासाठी आले. मैनाकिनी मोठ्याने रडू लागली. भोजन झाले. गुरु शिष्यांनी एकत्र भोजन केले. तिलोत्तमेने मच्छिंद्रनाथांना मीननाथाबद्दल विचारले. शेवटी मीननाथालाही बरोबर नेण्याचा निर्णय झाला. निघण्याच्या वेळी स्त्रियांनी गोरक्षनाथांना वेढले. राजवैभव, दागिने, रतिसुख यांचे वर्णन केले. पण गोरक्षनाथ म्हणाले, जमिनीचे अंथरूण आम्हाला अधिक सुखदायक आहे. ते निघाले. मैनाकिनीने गुपचूप मच्छिंद्रनाथांच्या झोडीत सोन्याची वीट ठेवली. वेशीपर्यंत सर्व गेले. ती पाया पडली, गळा मिठी मारून रडली. अखेर गोरक्षनाथ मच्छिंद्रनाथांचा हात धरून निघून गेले. मैनाकिनी शोकात बुडाली. तो शोक ऐकून उपरिक्षवसू विमानातून आला. तिला समजावले आणि घरी घेऊन गेला. अशा प्रकारे हा अध्याय समाप्त होतो.